शबास. उजवा पवित्रा पुढा करून खंबासारखा उभा असणारा लक्ष्मण पाटील, तेवढ्या तोला मुलाचा थंड डोक्यानं प्रतिस्पर्धेचं ऑपरेशन करणारा सचिन मुळे मोहोळला सराव करतो. महाराज चॅम्पियन चंद्रकांत काळे वस्तांचा पट्टा आहे. अशी तगडी कुस्ती हेरून घेतली. या भागातली टॉपची पोरं आहेत ही सगळी आता लढलेली आणि चालू कुस्तीची आता जी येणारी शेवटच्या कुस्तीचे पैलवान अवघ्या दोन मिनिटामध्ये आपण आखाड्यावरती चला. आणि ती कुस्ती लावण्यासाठी माननीय श्री दत्तात्रय विठ्ठल नायकवाडे व श्री बालाजी रामचंद्र नायकवाडे या दोन्ही मान्यवरांच्या शुभास्ते कुस्ती लागेल, नोंद घ्या. आणि त्यांच्या समवेत नानासाहेब साळुंके युवा उद्योजक, हर्षद भैया मस्के, सयाजी आप्पा नायकवाडे आणि सर्व पंच कमिटी आलं तरी चालतंय शेवटच्या कुस्तीला, पण त्या कुस्तीला दानशूरपणा दाखवणाऱ्या माणसाचा नाम उल्लेख करतोय. दत्तात्रय विठ्ठल नायकवाडे व बालाजी रामचंद्र नायकवाडे यांच्याकडून एकाहत्तर हजार रुपयाचं इनाम दिलंय. अशा देव माणसाचं कौतुक करणं गरजेचं आहे. हो, कुस्ती करावी लागते पहिलवान, कुस्ती सुटत नाही. तुम्हाला माहित आहे या कुस्ती मैदानचा नियम. लाल मातीचा आराध्य दैवत म्हणजे बजरंगबली, जे हनुमान व विठ्ठल बिरदेव यात्रेच्या निमित्ताचं औचित्य साधून भव्य दिव्य असं निकाली कुस्तीचं जंगी मैदान घेतलं आणि मैदान अंतिम टप्प्यात आलंय. चालू सालचा महाराष्ट्र केसरी वेताळ दादा शेळके आजच्या कुस्ती मैदानाचा सत्कार मूर्ती होता, पण काही कारणास्तव या कुस्ती मैदानाला आला नाही. पण फोन करून सयाजी हाईट लाभलेला, जणू काय सोन्याचं पाणी अंगावर ओतलंय का काय, एवढा देखना पोरगा. अहो कुस्ती क्षेत्रात बी हिरो असतात, फिल्मी डायलॉग मध्ये हिरो असतात असं काही नसतंय. कुस्ती क्षेत्रात मधले हिरो आखाड्यावरती आलेले खऱ्या अर्थानं जो पहिला गुण घेईल तो विजयी. चालू कुस्तीत सचिन आणि लक्ष्मण आणि ओहो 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 आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण पाटील कुस्ती सम्राट असलम काजी वस्तादांचा पट.